चल शाळेला चल चल तारा, नको राहू तू घरच्या घरा. चल शाळेला चल चल तारा, नको राहू तू घरच्या घरा. या जंगलची किताब वाचू, वारा गाणी गातो तुम्ही नाचू. अक्षरान लिहू गणितान मोजू, चल शोधूया ज्ञानाचा झरा. चल शाळेला चल चल तारा, नको राहू तू घरच्या घरा. नको डरू कोणाले तू राणी, या देशाची आहे तू राणी. लिहिता वाचता येता शाळेत शिकता येता, मार्ग लोकशाहीचा खरा. चल शाळेला चल चल तारा, नको राहू तू घरच्या घरा. चल झटपट शाळेला पोरी, उठ हाती घे देशाची दोरी. नीट शिकायाचा नीट चालायाचा, अनुमानाने आपल्या घरा. चल शाळेला चल चल तारा, नको राहू तू घरच्या घरा.